Let us learn some new figures of speech today. Azapun, figures of speech say Manje Ingrajibhashetil Alankaran kahin Navin Prakar Shikanarahut. The old and the young, the weak and the strong. In this sentence, the figure of speech used is antithesis. Opposite words like young and old and weak and strong are used in the same sentence. या वाक्यात अँटीथिसिस म्हणजे विरोधाभास अलंकार वापरला आहे या फिगर ऑफ स्पीच मध्ये एकाच वाक्यात यंग आणि ओल्ड वीक आणि स्ट्रॉंग असे परस्पर विरोधी अर्थाचे शब्द वापरले आहेत अँटीथिसिसची इतर काही उदाहरणे पुढील प्रमाणे टू इज ह्युमन टू फगिव्ह इज डिवाइन ऑपोजिट वर्ड एर अँड फर्गिव आर एक्सप्रेस्ड इन द सेम सेंटेन्स या वाक्यात एर म्हणजे वा म्हणजे क्षमा करणे असे दोन परस्पर विरोधी अर्थाचे शब्द वापरले आहेत मेनी आर कॉल्ड, बट फ्यू आर चोजन द ऑपोजिट वर्ड मेनी अँड फ्यू आर एक्सप्रेस्ड इन द सेम सेंटेन्स या एकाच वाक्यात मेनी आणि फ्यू असे दोन परस्पर विरोधी अर्थाचे शब्द वापरले आहेत द नेक्स्ट इज अलंकार टेन थाउजंड सॉ आय अ ग्लान्स या फिगर ऑफ स्पीच मध्ये काव्यात्मक परिणाम साधण्यासाठी नेहमीच्या वाक्यातील शब्दांचा क्रम बदललेला असतो आय सॉ टेन थाउजंड ऍट अ ग्लान्स इफ गुड युअर नेबर डस्ट यू या वाक्यातील शब्दांचा क्रम बदललेला आहे हे, हे शब्द योग्य त्या क्रमाने लावल्यास इफ युअर गुड टू यू अँड म्हणजे परोक्ष संबोधन अलंकार या फिगर ऑफ स्पीच मध्ये अमूर्त निर्जीव अनुपस्थित किंवा काल्पनिक गोष्टी सजीव आहेत असे समजून विधान केलेले असते उदाहरणार्थ ओ हार्ट दाव आर ब्रोकन द हार्ट विच इज अँड इन ऑब्जेक्ट इज परसोनिफाईड अँड अड्रेस्ड एज इफ इट इज अ ह्युमन बीइंग या वाक्यात हार्ट किंवा हृदय ही जणू एखादी व्यक्ती आहे असे समजून त्याच्याशी बोलले जात आहे रोल ऑन दाव डीप अँड डार्क ब्ल्यू ओशन रोल द ओशन विच इज अँड इन ऑब्जेक्ट इज परसॉनिफाईड And given the human ability to roll. Ya Akramak Ashi Let us do activities to revise all the figures of speech that we know. Identify the figure of speech used in the following sentences. आतापर्यंत आपण शिकलेल्या फिगर्स ऑफ स्पीच वर आधारित एक प्रश्न सोडवूया पुढील वाक्यांमध्ये कोणता फिगर ऑफ स्पीच वापरला आहे ते सांगा द शाल फ्लॉरिश एज द पाम ट्री द फिगर ऑफ स्पीच युज इन द सेंटेन्स इज सिमिली रिव्हेंज इज अ काइंड ऑफ वाईल्ड जस्टिस द देम डान्स्ड देशन My bag weighs a ton. Hyperbole. We look for light, but all is darkness. Antithesis. Where, O oh death, is your victory? Apostrophe. Betty bought a bit of butter. Alliteration. Bring! An alarm clock clanked in the dark and silent room. Onomatopoeia. And behold, what a colourful painting. Exclamation. In a hole in the ground, there lived a hobbit. Inversion. I am nobody. Who are you? Are you nobody too? Repetition.